गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज 30 मार्च 2025 विशेष दिवस गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची ही नवीन सुरुवात आणि 3.5 मुहूर्तांपैकी आजचा हा एक मुहूर्त. आजच्याच दिवशी प्रभू श्रीराम रावणावर विजय मिळवून, लंकेवर, लंकाधिपती रावणावर विजय मिळवून अयोध्येला परत आले होते आणि राम सीता लक्ष्मणाची स्वागत अयोध्यावासियांनी गुढ्या उभारून केलं होतं. हा गुढीपाडव्याचा इतिहास म्हणजे हे विजयाचं प्रतीक आहे, हे शौर्याचं प्रतीक आहे. आजच्या दिवशी आंब्याचे पानांचे तोरण घराला बांधले जातात. निंबाच्या पाल्याचा डहाळा त्या गळ्यावर टांगला जातो आणि त्याला फुलांनी आणि नवीन वस्त्रांनी सजवलं जातं. त्याच्या भोवती रांगोळी काढली जाते. हे विजयाचं प्रतीक आहे, हे विजयाचं प्रतीक आहे. आणि याच्याच बरोबर अजून एक कथा आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा जेव्हा दुष्टांचा अतिरेक होतो, दुष्ट प्रवृत्तींचा अतिरेक होतो, नकारात्मकता प्रचंड प्रमाणात वाढते, त्यावेळेस या नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय स्थापित करण्यासाठी भगवंत स्वतः अवतार घेतात. आणि असेच एकेकाळी या पृथ्वी तलावर शक राजांचा प्रभाव मातला होता. जसा कौरव मातलेत, जसे यादव मातलेत, तसे शक मातलेत. आणि आज आपण म्हणतो शके शालिवाहन 1872 वगैरे वगैरे वगैरे. आपण जे असं शके शालिवाहन जे शक चालू झालं, हा शालिवाहन राजाने शकांवर मिळवलेला विजयाचं प्रतीक आणि तो आजचाच दिवस होता, चैत्र पौर्णिमेचा. आजपासूनच शारदीय नवरात्रोत्सव साजरा केला जातो. 9 दिवसांचा नवरात्रांचा हा यांना मानलं जातं.
चैत्र महिन्याची सुरुवात. शकांवर शालिवाहन राजाने मिळवलेला हा विजय, याची कथा पण आपल्याला माहीत असावी. कथा शौर्याची आहे. शालिवाहन हा कुंभाराचा मुलगा होता, हा कुंभाराचा मुलगा होता आणि हे शक त्यावेळेस या पृथ्वीवर राज्य करत होते. अतिशय दुष्ट, अन्यायी, आणि ह्या दुष्टांचा संहार करून त्यांच्यावर विजय मिळवण्याची कथा मोठी आध्यात्मिक आहे, मोठी आध्यात्मिक आहे. या कुंभाराच्या मुलाने बघितलं की आजूबाजूला चाललेला अन्याय, या अन्यायाला प्रतिकार कसा करायचा, आणि प्रतिकार करण्यासाठी जनसामान्य तर कोणीच तयार नाहीत. जो तो ज्याच्या त्याच्या रामरगाड्यात, आणि या शकांनी मात्र प्रजेवर अन्याय चालवलेला, पिळवणूक चालवलेली. तपश्चर्येच्या माध्यमातून त्यांनी 6000 मूर्त्या, मातीच्या मूर्त्या घडवल्यात आणि ब्रह्मांडीय ऊर्जेला आकर्षित करून या 6000 सैन्यामध्ये प्राण फुंकला. हीच ती कुंडलिनी शक्ती, हीच ती प्राणशक्ती, हीच ती ब्रह्मक्रिया जिच्या माध्यमातून त्या 6000 मातीच्या सैनिकांमध्ये शालिवाहन कुंभाराने प्राण फुंकला, तो राजा झाला आणि या 6000 सैन्याने या शकांवर विजय मिळवला. तो विजयाचा दिवस म्हणजे आजचाच हा गुढीपाडवा. आणि गुढ्या तोरण उभारून तोही दिवस प्रजेने साजरा केला आणि त्या विजयाचं प्रतीक म्हणून तेव्हापासून शके शालिवाहन संवत्सर जे काही आहे त्यात चालू झालं. माहीत असावं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि या सगळ्या गोष्टीमधला क्रक्स काय आहे की कुंभाराच्या पोराने 6000 मातीच्या मडक्यांमध्ये, मूर्त्यांमध्ये प्राण फुंकून त्यांना सजीव केलं. हे वैज्ञानिक दृष्ट्या आज कुणालाच पटणार नाही. पण तुम्हाला मी सांगतो हे शक्य आहे. ब्रह्मांडीय ऊर्जा, त्या ऊर्जेचा एक अंश आपल्या आत आहे आणि हीच ऊर्जा दुसऱ्यामध्ये ट्रान्सफॉर्म करता येते का? हो, नक्कीच करता येते. त्याला म्हणतात शक्तिपात. शक्तिपात, प्राणपात आणि शिवपात याच्या माध्यमातून याच्या माध्यमातून ही ब्रह्मांडीय ऊर्जा जिचा अंश चैतन्य रूपाने, प्राण रूपाने आपल्या आत आहे, हीच चैतन्य शक्ती, हीच प्राणशक्ती दुसऱ्यामध्ये ट्रान्सफॉर्म करता येते का? तर हो, त्याचं उत्तर शास्त्रोक्तपणे त्याचं उत्तर आहे हो, शक्तिपात करता येतो, शिवपात करता येतो, प्राणपात करता येतो आणि त्याचा तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेऊ शकतात. सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. असा सुयोग्य सद्गुरू आपल्याला सापडला पाहिजे जो शक्तिपाताच्या माध्यमातून आपल्याला ट्रान्सफॉर्म करतो. पण तुम्हाला सांगतो, शक्तिपात मिळावा म्हणून अशा गुरुचा शोध घेण्याची आवश्यकता नाही. तुमच्यातलं खरं शिष्यत्व प्रकट झालं, पेरू पिकला की बरोबर तिथं पोपट येतो, त्या पोपटाला शोधायला पेरू जात नाही. अगदी तसंच माझं तुम्हाला सांगणं आहे, तुमच्यातलं शिष्यत्व प्रकट करा. सद्गुरू कुठल्या ना कुठल्या रूपाने तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतात, तुम्हाला शक्तिपात साधना देऊन तुमचं जीवन कृतार्थ करतात. आणि जसं शालिवान कुंभाराने 6000 मातीच्या पुतळ्यांमध्ये प्राण भरला, तसा या प्राण शक्तीचं संक्रमण करून सद्गुरू तुमचं जीवन बदलून टाकतात. आणि हे बदललेलं जीवन विजयाचं प्रतीक म्हणून, विजयाचं प्रतीक म्हणून, महान कर्तृत्व करून या समाजाला विश्वशांतीच्या रस्त्यावर नेण्यास सहाय्यभूत होतं. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. तेच ब्रह्मज्ञान, तेच ब्रह्मज्ञान, मातीच्या मडक्यांमध्ये प्राण फुंकण्याचं ब्रह्मज्ञान आपल्या जवळ आहे, आपल्या गुरु परंपरेतून तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. पण लक्षात ठेवा, जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. एका दिवसात हे घडत नाही, पण एक दिवस नक्की घडतं. त्याकरता पाहिजे पेशन्स, श्रद्धा आणि सबुरी. सबका मालिक एक, चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते. हो, चराचरात परमेश्वर हे मानणं किंवा हे ऐकणं किती सोपं आहे. हो, आपल्या शत्रूमध्ये पण आपल्याला तोच दिसला पाहिजे. मग कुणाशी शत्रुत्व कराल? ज्याच्या बरोबर आपली ईर्ष्या आहे, ईर्ष्या वाटते, चला त्याने मोठा बंगला बांधला, त्याने भारी गाडी घेतली, त्याची बायको सुंदर आहे, त्याच्याबद्दल त्याच्या मनात, माझ्या मनात त्याच्याविषयी ईर्ष्या वाटली. अरे हो, पण त्याच्यात तेच चैतन्य आहे, जे चैतन्य चराचरात आहे. म्हणजे कोणीच माझा शत्रू नाही, कोणीच माझा मित्र नाही, चराचरात भगवत भाव. असा कृष्णार्पित भावनेने ज्यावेळेस आपण जगायला सुरुवात करतो, एका दिवसात हे घडत नाही, एका दिवसात हे शक्य पण नाही. कारण कोणी आरे म्हटलं की लगेच आपल्याकडनं कारे म्हटल्याशिवाय राहवलं जातं का? नाही. हे सत्य आहे. पण हीच आपली साधना आहे की शत्रूमध्ये सुद्धा आपल्याला तेच चैतन्य दिसलं पाहिजे. मग शत्रूला माफ करावं का? <laughs> मोठा अवघड आहे. म्हणून एका दिवसात हा विषय समजत नाही. सतत अभ्यास बनत बनत बन जाय. साधना, सेवा, सत्संग. सकाळी उठल्यावर दररोज साधना केली पाहिजे. ही प्राणायामाच्या साधनेने आपल्यातली प्राण शक्ती वाढवली पाहिजे. हीच प्राणशक्ती ऊर्जा रूपाने तुमच्या माध्यमातून सकारात्मक कार्य करवून घेईल आणि तुमच्याच माध्यमातून एक महान कर्तृत्व उदयास येईल. फक्त त्यासाठी पाहिजे निश्चयाचे बळ. तुका म्हणे तेची फळ असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. महान साधना आहे, महान साधना आहे. जन्म जन्मांची ही साधना आहे, अखंड साधना आहे. सकाळी उठल्यावर ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करा. दिवसभर चराचरात परमेश्वर आहे. गण गण गणात बोते, सबका मालिक एक, या भावनेने या जगाची सेवा करा. जिथं कुठे असाल, कोणी नोकरीमध्ये असेल तर ती नोकरी करूनच जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून ती इमानदारीने करा, इमानदारीने करा. कोणाचा व्यवसाय असेल तर असा व्यवसाय करू नका की ज्याच्यामुळे दुसऱ्याचं नुकसान होईल. कोणी खाटीक बनला तर त्याच्याने जीवहत्या घडेल, म्हणून शक्यतोवर असे व्यवसाय टाळा. पण तुम्हाला सांगतो, सज्जन कसाई होता, तो व्यवसायाने जरी कसाई होता तरी कर्तव्य म्हणून तो पारंपरिक व्यवसाय म्हणून तो व्यवसाय आणि ते कर्म पार पाडत होता. प्रत्यक्ष विठ्ठल ते मांस मोजायला त्या सज्जन कसायाच्या घरी काम करत होता. प्रत्यक्ष विठोबा. असा हा सज्जन कसाई. म्हणजे तुम्हाला क्रमपात्र काम कोणतं मिळालेलं आहे that doesn't matter, पण शक्यतोवर जे नकारात्मक कार्य आहे ते नकारात्मक कार्य तुमच्या हातून घडणार नाही ही दक्षता बाळगा. परमेश्वर बरोबर तुम्हाला योग्य रस्ता दाखवेल.
शेवटी काय योग्य, काय अयोग्य, काय सकारात्मक आणि काय नकारात्मक एवढा आत्मानुआत्म विवेक, ही सदसद विवेक बुद्धी प्रत्येकाला भगवंताने प्रदान केलेली आहे. साधना, सेवा आणि सत्संगाच्या माध्यमातून तिची वृद्धी आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आजच्या या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सर्वांनी संकल्प केला पाहिजे काय, की शेवटचा श्वास या शरीरात असेपर्यंत साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याचा मार्ग मी सोडणार नाही. बघा तुमच्या आयुष्यात सद्गुरूचा आविर्भाव होतो की नाही. सद्गुरु कृपा, गुरु कृपा ही केवलम. आणि अशी गुरु कृपा आपल्याला झाली की आपलं जीवन सफळ संपूर्ण होतं. The only purpose of man sojourn on this planet earth is to see God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. मनुष्य देहाची या ज्ञानी सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टे दिदला. आणि हा अधिकार आपल्याला आहेच, तो आपल्या संकल्पाने आपल्याला प्राप्त करून घेता येऊ शकतो. आजच्या या पवित्र दिवशी, आजच्या या 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सर्वांनी संकल्प करूया की मी शेवटचा श्वास असेपर्यंत, या शरीरात शेवटचा श्वास असेपर्यंत हा चैतन्याचा मार्ग सोडणार नाही आणि मी माझ्या आयुष्याचं परम कल्याण म्हणजे भगवत प्राप्ती करून घेणार. याची देही याची डोळा या शुभेच्छेसह तुम्हाला या आजच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.